नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, आता 18व्या लोकसभा या निवडणुकीचा सगळा निकाल विकाल सगळा येऊन गेला आहे, पंतप्रधानांची शपथ झाली, पण आपल्याला काही विषयांवर बोलायचं बाकी होतं. आता तो विषय म्हणजे अचानक पश्चिम बंगाल झालं किंवा महाराष्ट्र झालं, या ठिकाणी काही लोकांना ज्या काही जागा वाढल्या किंवा पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही अपेक्षा होत्या, आता पाठीमागच्या लोकसभेच्या वेळेस 2019मध्ये पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीच्या 42पैकी 18 जागेंवर विजय झाला होता. यावेळेस अगदी तो आकडा खाली आलेला आहे आणि आपल्याला जे वाटत होतं की ममता बॅनर्जींचा आकडा खाली येईल, तो त्यांचा वरती गेलेला आहे. तर याचं काय कारण असेल? तर काही कारणं शोधावी लागतील. जसं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला असं वाटलं की महायुतीचे उमेदवार निवडून येतील, पण ते महाविकास आघाडीचे आले. याचे पण काही कारणं आहेत. जसं मुंबईमध्ये काही ठिकाणी काही जे काही एरियाज आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस्लिम वस्ती आहे, अशा ठिकाणी हे मतांची कुठेही विभागणी झाली नाही. आणि यांचं एक वैशिष्ट्य आहे, यांच्यासमोर कुठला पक्ष किंवा कुठली पार्टी वगैरे असं काही नाही. यांच्यासमोर फक्त नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी आणि मग समोर कोणाला मतदान द्यायचं हे ठरवण्यापेक्षा यांचं एक ठरलेलं असतं की नरेंद्र मोदींच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करायचं. मग समोरचा उमेदवार ज्याला आपल्याला मतदान द्यायचं आहे तो अगदी दगड असला तरी चालेल, मग तो कोणत्याही जातीचा असला चालेल, हिंदू असला तरी चालेल, अजून दुसऱ्या कुठल्या जातीचा असला तरी चालेल आणि मुस्लिम असेल तर अतिशय बेस्ट. अशी काही मुंबई आणि मुंबईमध्ये तर झालंच आहे, पण मग आता दक्षिण नगर असेल किंवा या धुळे मतदारसंघामध्ये असेल, अक्षरशः हे लोक एकत्रित भारतीय जनता पार्टीच्या विरोधात यांनी एकत्रित येऊन मतदान टाकलं, त्यांच्यामध्ये कुठलीही विभागणी झाली नाही. आता त्याचा परिणाम आता हिंदू किंवा बाकीचं जे काय मतदान आहे त्याच्यामध्ये वाटणी झाली, ते काय एकत्र सगळं मतदान भारतीय जनता पार्टीला होऊ शकत नाही, कारण काँग्रेसचे असतील किंवा उबाठाचे असतील किंवा शरद पवारांचे असतील, हे पण उमेदवार हिंदू. आता हिंदूंमध्ये वाटणी होते, पण तीच वाटणी मुस्लिम मतांमध्ये होत नाही किंवा झाली नाही. हे आपण अगदी मालेगावमध्ये पण पाहिलं. मालेगाव धुळ्या मतदारसंघामध्ये मालेगाव त्यातला एक आहे. आता बाकीच्या 5 तालुक्यांमध्ये भामरेंना अक्षरशः 1,94,000ची आघाडी आणि या मालेगाव मध्यमध्ये भामरेंना फक्त 4,000 मतं पडली आणि समोर शोभा 1,98,000 मतं पडली. एक 4-5 हजाराच्या फरकाने भामरे या धुळे मतदारसंघामध्ये पडतात आहे. त्या अशी अवस्था सगळ्याच ठिकाणी जिथं जिथं मुस्लिम मतांचा टक्का जो जास्त आहे त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना पराभवाला सामोरं जावं लागले. आता खरं तर आज आपल्याला या महाराष्ट्राच्या विषयावर फारशी काही चर्चा करायची नव्हती, पण एक पार्श्वभूमी म्हणून हा सगळा इतिहास आपल्याला, भूगोल आपल्याला सांगावा लागतो. आणि जे आपल्याला पश्चिम बंगालच्या बाबतीत जे काही बोलायचे ते काँग्रेसचे एकदम वरिष्ठ नेते, खरं तर संसदेमध्ये त्यांना लोकसभेचं विरोधी पक्षपद पण जर एक दोन आमदार खासदार जर काँग्रेसचे जास्त असते तर हे विरोधी पक्ष नेते झाले असते. पण काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी हे 5 वेळा बहरामपूर इथून खासदार आणि एक काँग्रेसच्याच तिकिटावर इथं सहाव्यांदा यांनी लोकसभा लढवली. पण इंडी आघाडीमध्ये भारतीय काँग्रेसला जरी या ममता बॅनर्जींनी कुठेही जागा शेअरिंग वगैरे पश्चिम बंगालमध्ये केली नाही, पण पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस फार असा प्रचार पण करू शकलं नाही. ममता बॅनर्जींच्या विरोधात जाण्याची त्यांची नाही. आणि वारंवार जरी अधीर रंजन बाबू ममता बॅनर्जींना ललकारत होते, ममता बॅनर्जींच्या विरुद्ध अनेक प्रकारचे स्टेटमेंट करत होते. आपण पाठीमागे जाऊन 5 वर्षाचा इतिहास जरी अधीर रंजन चौधरींचा पाहिला असेल, तो पण अतिशय वादग्रस्त. ममता बॅनर्जींचा आणि त्यांचं कधीच पटलं नाही. नेहमी ते TMC Mamata बॅनर्जींवरच बोलायचे आणि मग ममता बॅनर्जी पण पाय आपटायच्या. मग काँग्रेसच्या अनेक बैठकांमध्ये ममता बॅनर्जींनी हे अधीर रंजन चौधरीच्या बाबतीत तक्रारी केल्या. हा सगळा इतिहास आपण पाहिला. तसं पाहिलं तर अधीर रंजन चौधरी हे स्वतःला झोकून देऊन काँग्रेसमध्ये काम करत होते. अनेक वेळा नरेंद्र मोदींचा सुद्धा कटाक्ष त्यांनी केलेला आहे, अनेक वेळा त्यांना विरोध केलेला आहे. संसदेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं व्यवधान टाकण्याचं कामसुद्धा अधीर रंजन चौधरींनी केलेलं आहे. वादग्रस्त विधानांमध्ये अतिशय खालच्या पातळीची भाषा महामहिम राष्ट्रपती वापरली आहे. अक्षरशः वाईट एकदम माफी मागून झाली. पण आपल्याला जे काही बोलायचं ते असं की ते स्वतःला या मतदारसंघामध्ये हिंदू असून आपण एक मुसलमानच आहे असंच समजत होते. या जवळजवळ 20 वर्षाच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये ते स्वतःला मुस्लिमच समजायचे. जो काही निधी आला असेल तो मुसलमान समाजाला, मुसलमानांसाठीच काम करायचं, अगदी झोकून देऊन काम करायचं. पण याही वेळेस ते काही वेगळी काही त्यांची भूमिका नव्हती. पण ममता बॅनर्जींनी गुजरातमधून एक मुस्लिम उमेदवार बाहेरून बंगालमध्ये आणला, तो म्हणजे माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण. खरं तर या युसुफ पठाणला कुठली बंगाली बोलता येत नाही, हा गुजराती आणि हिंदी इंग्लिश बोलतो. अधीर रंजन चौधरींच्या समोर उभा केला. त्याची अडचण अशी का त्याला या पश्चिम बंगालचं काहीच माहीत नाही. कार्यकर्ते म्हणतील तिकडं आपलं प्रचार करायचा आणि कार्यकर्त्यांशी तो काय बोलतोय, कार्यकर्ते त्याच्याशी काय बोलताय याच्याशी काही मतलब नाही. पण फक्त ममता बॅनर्जींचा उमेदवार, ममता बॅनर्जींनी दिलेला उमेदवार आहे आणि तो निवडून द्यायचा, हेच या TMCच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, बाकीचं काहीच माहीत नाही.
खरं तर अधीर रंजन चौधरी सुद्धा काँग्रेसचे उमेदवार, मुस्लिमांसाठी मोठ्या प्रमाणात काम केलेलं, पण यांची प्रायोरिटी अशी आहे, पहिली प्रायोरिटी या समाजाची की हिंदू उमेदवार जरी असला पण तो मोदींच्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असला तर त्याला मतदान करायचं. बाकी आपला जर मुस्लिम उमेदवार असला तर मग त्यालाही सोडून द्यायचं, मग फक्त मुस्लिम उमेदवारालाच मतं द्यायची, अशी यांची नियोजनबद्ध कार्यक्रम असतो. त्याच्यामुळं मुस्लिमांसाठी तुम्ही काम करा करू नका, ते नरेंद्र मोदींना तुम्ही विरोध करत असाल तर तुम्हाला मतदान करणार, पण तुमच्याही विरोधात जर एखादा मुस्लिम उमेदवार असेल तर ते लोक तुम्हाला पण मतदान करणार नाही, ते त्यांच्याच माणसाला मतदान करणार. हे अतिशय सत्य आहे. हे या अधीर रंजन चौधरींनी पण बोलून दाखवलं पडल्यावर की मी न हिंदू होऊ शकलो न मुसलमान होऊ शकलो, मी जेवढं काम मुस्लिम बांधवांसाठी केलंय तेवढं कोणीच केलं नाही 20 वर्षामध्ये. पण काँग्रेसचे या नेते कधी अधीर रंजन चौधरींच्या प्रचारात कधी आले नाही, सोनिया गांधी नाही, राहुल गांधी नाही, खडगे नाही, प्रियांका गांधी नाही. आणि अगदी पडल्यावर सुद्धा अधीर रंजन चौधरींना कोणी फोन सुद्धा केला नाही का तुम्ही किती मताने पडले, सहानुभूती कोणी दाखवली नाही. अशी अवस्था काही काही नेत्यांची होते. खरं तर हे लोक पक्षाची बाजू लावून धरताना अनेक प्रकारच्या दुश्मन्या करत असतात, पण शेवटी पक्षसुद्धा त्यांना वाऱ्यावर सोडतो, हे आपल्याला यातून स्पष्ट करायचे. आणि जरी आपल्याला आता मुंबईमध्ये काही किंवा अनेक ठिकाणी असं वाटत असेल की हे उमेदवार निवडून आले हे केवळ नरेंद्र मोदींच्या विरोधात होते म्हणून जे काही लोक निवडून आले, शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, हे यांच्या विरोधात जर एखादा मुस्लिम उमेदवार जर उभा राहिला तर हे अरविंद सावंतला मतं पडले नसते किंवा संजय दिना पाटलांना पडले नसते किंवा वर्षा गायकवाड यांना सुद्धा मतं पडली नसती, न शोभा बच्छाव यांना पडली असती.
हे सगळे मोदींच्या विरोधात आहे आणि त्यांच्या विरोधात मुस्लिम उमेदवार नाही आहे. केवळ तेवढ्याच गोष्टीमुळे हे लोक निवडून आले. जर याच्यामध्ये मुस्लिम उमेदवार असता तर यांनी लोकांनी सगळ्यांनी त्याला मतदान केलं असतं. त्याच्यामुळे ही गोष्ट काही दूर नाही आहे. हळूहळू नरेंद्र मोदींना यांना हटवायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पण ते हटवणार आहे. त्यामुळे ही गोष्ट त्रिकाल सत्य, याच गोष्टीचा खुलासा करायला पाहिजे होता म्हणून केला. या लोकांना नरेंद्र मोदींसाठी हरवण्यासाठी हिंदू समाजाचा उमेदवार चालतो, पण त्याच्या विरुद्ध जर मुसलमान असेल तर ते मुसलमानाला मतदान करणार. त्यांना बाकीच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांची पहिली प्रायोरिटी त्यांचा समाज, नंतर जो कोणी मोदींना हरवायचे, भारतीय जनता पार्टीला हरवायचे, आपला उमेदवार नाही म्हणून त्या व्यक्तीला मतदान करायचे, बाकी काहीच नाही. अशी अवस्था या सगळ्या राजकारणामध्ये या लोकांना असं वाटतं की हा समाज आपल्याबरोबर आहे, आपल्या विचारधारेला मतदान करतोय. विचारधारा वगैरे यांच्या दृष्टीने सगळी गेली खड्ड्यात. यांना फक्त नरेंद्र मोदींच्या विरोधात मतदान करायचे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करायचे. अक्षरशः वाराणसीमध्ये काही गावं जी काही मुस्लिम मतदार आहेत तिथं गावचे गावं आणि 100% गावं हे मुस्लिम आहे आणि तिथं नरेंद्र मोदींनी दुनियाभरचे कामं केलेले, दुनियाभरच्या लोकांना मदत केलेली आहे, पण 2-2 5-5 मतंसुद्धा या गावांमध्ये झालेली नाही आहे. यांना विकास नकोय, काहीच नकोय, यांना फक्त त्यांच्या विरोधात असलेल्या लोकांना मतदान करायचे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सबका साथ सबका विकास हे आपण म्हणतोय, पंतप्रधान म्हणताय, पण त्यांना साथ वगैरे काही काही कोणाची नकोय. त्यांना फक्त मोदीला हरवायचे आणि मोदींना तर सगळ्या देशाचा विकास करायचा आहे, ते तर काय जातपात पाहत नाही. पण अधीर रंजन चौधरींचं सगळं मुस्लिम प्रेम पण त्यांना कामी आलं नाही. त्यांच्या विरोधात गुजरातमधून जाऊन युसुफ पठाण सारखा माणूस, नवखा, त्याला राजकारणाचा कुठला गंध नाही, अशा माणसाला पश्चिम बंगालची भाषा माहीत नाही, भूगोल माहीत नाही, अशा माणसाला सुद्धा इतक्या मोठ्या माणसासमोर अधीर रंजन चौधरी सारख्या बलाढ्य काँग्रेसी माणसासमोर लोकांनी निवडून दिलं. हे यातून धडा घेण्यासारखे. त्यामुळे उद्धव ठाकरे किंवा नाना पटोले किंवा अन्य कुणी सुप्रियाताई सुळे यांना असं जर वाटत असेल की मुस्लिम खूप आपल्यावर प्रेम करतात, हे लटकं प्रेम आहे. कदाचित तुमच्या समोर जेव्हा एखादा मुस्लिम उमेदवार उभा राहील तेव्हा हे लोक तुम्हाला मतदान करणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, हे लक्षात ठेवा. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.